नमस्कार मुलांनो, इयत्ता सातवी, विषय इतिहास व नागरिकशास्त्र, पाठ सातवा स्वराज्याचा कारभार या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहूया. चला. प्रश्न पहिला, ओळखा पाहू. आकडा 1, 8 खात्यांचे मंडळ. उत्तर अष्टप्रधान मंडळ. आकडा दुसरा, बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख होते. उत्तर हेर खाते. आकडा 3, महाराजांनी बांधलेला मालवण जवळील जलदुर्ग. उत्तर सिंधुदुर्ग. आकडा 4, किल्ल्यावर युद्ध साहित्याची व्यवस्था पाहणारा कारखानीस. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न दुसरा आहे, तुमच्या शब्दात लिहा. आकडा 1 आहे, शिवाजी महाराजांचे शेतीविषयक धोरण याविषयी आपल्याला माहिती लिहायची आहे. उत्तर पाहूया. शेती हा खेड्यातील मुख्य व्यवसाय आहे. शेतीचे महत्त्व महाराज जाणत होते, म्हणून त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतीविषयक पुढील धोरण अवलंबिले. जमीन महसुलाची व्यवस्था लावण्यासाठी कर्तबगार व अनुभवी असलेल्या अण्णाजी दत्तो या अधिकाऱ्याची नेमणूक केली. ठरवून दिलेल्या रकमेपेक्षा अधिक महसूल गोळा करू नये अशी ताकीद शिवरायांनी अधिकाऱ्यांना दिली. पडीक जमिनी लागवडीखाली आणण्यासाठी उत्तेजन दिले. अतिवृष्टी व आवर्षण यामुळे पीक हातचे गेले किंवा शत्रू सैन्याने गावाचा प्रदेश उद्ध्वस्त केला तर अशा सर्व प्रसंगी गावकऱ्यांना शेतसारा व इतर कर यामध्ये सूट देण्यात यावी असा आदेश काढला. अशा प्रसंगी शेतकऱ्यांना बैलजोड्या, नांगर आणि पेरणीसाठी चांगले बी बियाणे पुरवावे असा शिवरायांचा आदेश होता. पुढील प्रश्नाकडे जाऊया. शिवराय एक प्रजाहितदक्ष राज्यकर्ते. याचं उत्तर आपण पाहूया. शिवरायांनी आपल्या प्रजेच्या हिताची पूर्ण काळजी घेतली, शिस्तबद्धपणे राज्यकारभार केला. त्यांच्या राज्यात कोणताही उच्च नीच भेदभाव नव्हता. शिवरायांनी शत्रूच्या ताब्यातील प्रदेश मिळवला, परंतु त्या प्रदेशातील लोकांचे रक्षणही केले. प्रजेला स्वातंत्र्य देणे हाच त्यांचा उद्देश होता.
शेतीबरोबरच व्यापार उद्योगाची भरभराट होईल याकडे त्यांनी लक्ष दिले. प्रजेवर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांना शिक्षा दिल्या. संकट काळात प्रजेला मदत केली. यावरूनच शिवराय एक प्रजाहितदक्ष राज्यकर्ते होते हे दिसून येते. पुढील प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न तिसरा आहे, का ते सांगा. त्यामधील आकडा 1 आहे, शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले. आता याचं उत्तर आपण पाहूया. शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केले, अनेक किल्ले व खूप मोठा प्रदेश मिळवला. विस्तारत गेलेल्या स्वराज्याचा कारभार सुरळीतपणे चालवण्यासाठी तसेच स्वराज्यातील लोकांचे कल्याण साधण्यासाठी शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळ स्थापले. पुढील प्रश्न, शिवाजी महाराजांनी आरमार उभे केले. उत्तर पाहूया. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर गोव्याचे पोर्तुगीज, जंजिराचे सिद्दी तसेच सुरत व राजापूर येथील इंग्रज वखारवाले हे शत्रू स्वराज्य विस्ताराच्या कार्यात अडथळा आणत. या अडथळ्यास पायबंद घालण्याची आणि पश्चिम किनारपट्टीचे रक्षण करण्याची गरज होती. ज्याच्याजवळ आरमार त्याचा समुद्र हे ओळखून दूरदर्शी दृष्टिकोनाने शिवाजी महाराजांनी आरमार उभारले. प्रश्न चौथा आहे, ओघ तक्ता पूर्ण करा. या ठिकाणी एक तक्ता तुम्हाला दिलेला आहे, त्यामध्ये पहा लष्करी व्यवस्था. या लष्करी व्यवस्थेचे दोन भाग पडतात. यामध्ये पहिला भाग हा रिकामा आहे, दुसऱ्या भागामध्ये आपल्याला घोडदळ दिलेला आहे. तर लष्करी व्यवस्था यामध्ये पहिला जो भाग आहे तो आहे पायदळ आणि दुसरा आहे घोडदळ. आता पायदळामध्ये जे अधिकारी आहेत त्यामध्ये एक अधिकारी आपल्याला दिलेला आहे, पायदळामधला अधिकारी हवालदार, आणि आणखी एक अधिकारी असतो तो असतो जुमलेदार. तर ह्या लष्करी व्यवस्थेमध्ये पायदळ पूर्ण झालं. आता आपण घोडदळाकडे जाऊया. तर आता घोडदळामध्ये पहा, घोडदळामध्ये शिलेदार आणि दुसरा बारगीर. तर अशा पद्धतीनं घोडदळसुद्धा आपण पूर्ण केलेलं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी लष्करी व्यवस्था जी तयार केली होती ती या पद्धतीनं या ठिकाणी तक्त्यामध्ये आपण पूर्ण केलेली आहे. तर मुलांनो, या ठिकाणी स्वाध्याय संपलेला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. स्वाध्याय आवडला असेल तर लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.